नाही, हजार वेळा मी सांगितले, कुठल्याही माणसावरती आरोप झाले तर त्या माणसानं तात्काळपणानं राजीनामा दिला पाहिजे. धनंजय मुंडेंचा आतापर्यंतचं जे जीवन प्रवास आहे, राजकीय प्रवास आहे, त्याच्यामध्ये त्यांचं वागणं काय अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मीडियाला माहिती आहे, जनतेला माहिती आहे. त्यामुळे अशी माणसं राजकारणामध्ये आलं तर हे होणारच आणि त्यामुळे हे घडतंय.
अ, हाकेंनी अ, असं एक स्टेटमेंट केलेलं आहे की ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जात आहे जाणीवपूर्वक. धनंजय मुंडे हे देखील ओबीसी नेते आहेत आणि म्हणूनच त्यांना टार्गेट करतात अंजली दमानिया आणि अ, आपण पण ओबीसी ओबीसी नेते आहात, काय वाटतं एकंदरीत हे आरोपात तथ्य आहे का लक्ष्मण हाके?
लक्ष्मण हाकेने काय आरोप करावेत आणि त्यांना कुणी ओबीसीचं लीडर केलं या हा संशोधनाचा विषय आहे. पण <clears throat> माझं मत आहे काय असं म्हणण्यामुळं, कुणाला टार्गेट करण्यामुळं ज्याची क्षमता आहे, ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे आणि तो पुढं जाईल. कुणी कुणाला टार्गेट करण्यामुळं पाठीमागं जात नाही आणि कुणी कुणाला सपोर्ट करण्यामुळं पुढं जात नाही. आपल्यामध्ये ती गुणवत्ता, सिद्धता, कष्टाची तयारी आणि क्षमता असावी लागते तरच माणूस पुढे जाऊ शकतो.